Hello friends, welcome back to my channel Archana Dhomne. कशा आहात सगळे? I hope छानच असाल, मजेत असाल. मी सुद्धा छान आहे, मजेत आहे. आणि आता वाजलेले आहेत 3 आणि मी चाललेली आहे आईकडे. तर पुढे तुम्हाला कळणारच आहे. तर आईकडे अचानकच जाण्याचं ठरलं आणि तिकडनं ताई पण येणार आहे. तर इथे माझ्या बहिणीने मला बघितलं येताना आणि लगेच आईला चिपकून झोपलेली आहे आणि मला जळवायसाठी म्हणून.
घेऊन झोपवलं असं आहे. हे चेंज झालं ना, आमचे क्लासेस होते. माहिती आहे, ही गल्ली होती आपली, ही आतमध्ये खूप वेगळं चेंज झालेलं आहे.
हो का?
हां,
अरे यार,
मस्त बिल्डिंगा होत आहेत. आम्ही चाललेलो आहोत तिघही जण मार्केटमध्ये shopping करण्यासाठी. भाजी मंडी हे आहे, कल्याणेश्वर मंदिर इकडे.
हा.
हे जसेच्या तसे आहे दुकान, पण आतमधलं हां हे सगळं तुटलं.
आई, इथे तोडलं पूर्ण हे. इथे काय करणार आहे? तर भाजी मंडीच करणार आहे की काय करणार आहे?
काय माहित आहे, भाजी मंडी सगळं तुटलेली आहे है ना. हे नाही राम भंडार नाही, राम भंडार, राम भंडार.
उतरून जाऊ का इथेच?
इथे बाटाचं शोरूम वगैरे होतं, सगळं गेलं हे बघ.
हा हा, ते गेलं. हा.
आणि हा इकडनं आलो असतं तर अजून कळलं असतं आपल्याला. हे बघ,
हे हा चौडा झाला रोड, छान झाला पण रोड.
हां हां, पूर्ण चेंज झालं.
हा.
अजून काम बाकी आहे थोडंसं. हे स्ट्रीटवाले दुकानं.
हा, काही ओळखूच नाही येत.
हां,
हे नवीन झालं. हे काय झालं इथे? मंदिर?
हे मंदिर, छोटं मंदिर होतं ना का अशोका कुल्फीच्या समोरचं.
हा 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 हा, ते संतोषी मातेचं काहीतरी समुदाय.
हां हां हां, इधर साइड में कर दो ना भैया, उधर साइड में वो दुकान. हाँ, वो दुकान है जाना. ते महाराष्ट्रीयन एम्पोरियन वगैरे इकडे.
हे इथे इथे.
हां, इकडे साईड. हे बघ, हे पूर्ण पाटोडी वगैरे खात ते गेलं पूर्ण.
हो, तेही गेलं का? अय्यो. महाल आहे, हाही महाल आहे.
महालच आहे, तोही महाल आहे, हाही महाल आहे. आम्ही ड्रेस बघणार आहोत आता इथे.
इथे तर इथे तेल आहे याच्यात.
हो का, चला पाहू. खूपच तिखट आहे तो तुझावाला. पहा म्हणे तुम्ही हे सगळं महिनाभर पहा म्हणे तुम्ही सगळं. हे अशोका कुल्फीचं होतं, बंद झालं आणि आता बंद झालं ना. अशोका कुल्फी होतं है ना. हा ठेला इथंच होता, आता तुमचा आहे का खूप जुना? अच्छा, डॉक्टरनी मनाई केली म्हणून हे तरी खाल्लं.
हे इथे
बाई छत्री <laughs> विसरत होती, आमची मोठी बाई छत्री विसरत होती.
सांगत.
आणि आता आम्ही ॲटो केलेला आहे. समोर आहे संतोषी माता मंदिर. अशी दुकानं झालेली आहे महालवरचे.
चल, पाऊस आहे का थोडं सारखं दिसतं.
माय गॉड, सगळं ओलं ओलं आहे.
हा, सगळं गेलं.
हो.
हे बघ, हे पूर्ण टेलरचे दुकान होते.
राजवाडा?
राजवाडा पण गेला.
राजवाडा गेला.
हा, आतमध्ये गेला तो राजवाडा. हा समोर आहे बघते. ते कोळसा टाळ टाळ होता ना, ते पूर्ण गेलं.
हा.
म्हणजे आतमध्ये गेलं ते पूर्ण. आता हे हा बघ, हा आहे वाडा.
म्हणजे काहीच नाही राहिलं का?
हा बघ,
हा नाही, मागे गेला वाडा.
हा आहे ना ग.
अरे हा नाही बाबा, राजवाडा मागे गेला.
हा भैया, हे राजवाडा आहे ना?
नाही ना ग.
हो, सिपेंड कॉलेज.
हो म्हणते.
बस, हे असंच आहे सिपेंड कॉलेज. आणि बाकी हे इकडे दुकानं लागले.
इथे दुकान लागले.
हा, तिथून मग हो चेंज झालं.
हो, इथं तर काहीच दुकान नाही.
हा बस स्टॉप होता ना आपला नंदनवनला जाण्यासाठी वगैरे आपण.
जास्त येते, त्यांना कमी येते.
Two page clear, two page
वेळ
बस.
पण जाऊ दे, काही होत नाही शकत.
नवली सुटली नाही.
हो ना, काय आहे पत्ते?
ए भाई, का टाक ना मग.
का? कुठं कुठं टाकू? नाही बदामच्या नाही कुठं टाकू?
अच्छा, ठीक नाही, ठीक आहे.
का बरं असे
10, 20, 30,
0 0 0
दाणे रे यार.
हे माझे 9.
0.
10, 20, 30, 31, 32,
गाइस, अभी तक इतने आ गए, अभी एक जीरो आया तो.
तो चैलेंज किया तभी तो आया ना.
35,
आतापर्यंत टॉपर आहे म्हणून.
माझे 14, माझे 14.
मेरे को बात लग गई दिल में.
35.
दिव्यांशूचे किती आहे?
8.
7.
अब तू देख, अब कितने आएंगे तू.
आला फॉर
35.
रुक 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 रुक.
35 ना?
7.
वाढले
यो.
10, 11, 12, 12, 5, 17,
मज्जा आ गया.
10.
17, 17.
Where is the pen?
यार,
10, 10, 10.
11, 21, 22, 23, 24, 25,
ते हो, एवढं
तुझे जास्ती नाही आहे,
26, 27,
एवढं केल्यावर नाही निघत.
माझे बघ ना.
तुझे पण जास्त आहे.
27, 27.
ए, 27 कुठं आहे?
14 आणि 13.
27 आहे काय? 10, 20, 21, 21, 22, 23, 23 आणि 4 किती होते रे?
27. 27.
27.
सांग सांग सांग
पार तुझे किती?
10.
सांग सांग सांग, किती होते सांग ना, सांग ना.
10.
माझ्या गणित कच्चा आहे ना.
आपण दोघी मिळून देऊन देऊ पार्टी.
हा.
अरे, माझे 17 पडणार नाही फक्त आतापर्यंत.
का मी नाही देईन पार्टी इतके इझिली.
कोणी हारलं तरी मामाच पार्टी देणार आहे.
ए, 10 17 पॉईंट.
हा, हा,
मी इझिली इतक्या नाही देणार आहे पार्टी. मी हारणारच नाहीये.
हा.
नाही तर कोणी हारत तरी मामाच देणार आहे.
तू खेळत नको, तू खेळतेच काय पाहिजे फक्त आयतं खाणं जाणं.
हो, त्याच्यासाठीच आलो मी.
खेळतेच काय इथं बस, इथं बस, इथं बस, फक्त इथं बस.
मी आलो त्याच्या.
हो, हसलं तर मग रडायला लागते.
हा.
हे भगवंत.
काय कोणी बोलले पोंगडीवाले मला
या, या, आई ग.
हे मोठी बहीण होती, तुमसरले तुमसरला येरली येरलं गाव आहे ना, मोठी बहीण दिली आहे.
अब चुप.
काय चोरायचं? अहो, मग तुझ्या माझ्या बरोबरीचा आहे मी. मोठी दाखवायचे मोठी ते रेखा रेखा.
रेखा रेखा.
हा, तिचं नाव
हे हिचा नवरा झोपलाय आता.
नाही तर काय काय झोपला म्हणजे जाग मला झोपायचं आहे का म्हणजे?
काम आता सध्या रात्री कामात झोपायचंच आहे.
म्हणजे लवकर झोपायचे का
हा कोणाचा आहे तर?
हा माणसा.
माणसाचा.
हा, कोणाचा आहे?
बाय.
अरे, विमल का? विमल विमल का?
विमल आहे जिवंत.
हो, का करायचं म्हणलं ते बी झोपलं का?
ए, बापू.
ते बी अशी झोपलं.
क्या किया तूने अभी?
तर फ्रेंड्स, आता 10:45 वाजलेले आहेत आणि आंघोळ झाली छानपैकी आणि आमच्या बहिणाबाईंनी आम्हाला दिलेला आहे नाश्ता उपमा करून. आणि हे सूप खूप मोठं आहे, कोणी आहे तर आपल्याला खायला दिलं म्हणजे खूप छान वाटते. आता खाऊन घेते बघा. सकाळची वेळ आहे ना.
टुकली नाही टुकली.
आई आता पूजा करत आहे आणि पाऊस खूप आलेला होता, त्याच्यामुळे थोडंसं इकडे बाहेर वगैरे गळते, तर डोक्यावर पाणी पडलेलं आहे. आई नाश्ता इकडे तयार आहे, पण आई तिकडे आपल्याला माहीत नाही काय करत आहे. मॉम मॉम कमी आहे. पार्थ झोपलेला आहे आणि आज माझा आहे birthday. आज आईकडेच माझा birthday सेलिब्रेट करणार आहोत. आई आहे इथे. नमस्कार. तर आईची सुद्धा आंघोळ झालेली आहे आणि आईचा नाश्ता इथे तयार आहे. आता आई घेणार आहे इन्सुलिन आणि त्याच्यानंतर मग नाश्ता. हां, दाखवाला का मग पुन्हा येशील घरी? Bye bye. हो.
हे पूर्ण मानेभर आहे तिच्या. आता केस आले तिकडे.
जखम झाली आहे तिला. म्हणून 2-3 महिने ती आलीच नाही.
2-3 महिने?
हो.
हो, खूप दिवसानंतर.
आणि आज अचानक.
तेच तर. ए साधत आहे ना.
नाव का ठेवलं याचं?
किटी.
चिकी.
Kitty kitty.
Kitty party.
पहिले पिते खालचं पहिले.
हो, घाबरते का बरं पण ही?
कालू येते ना.
कालू का करते मग?
कालू मागे जाते तिचे.
हिच्या. काही आपला एक चांगला अनुभव सांग बरं तू, आपल्या जीवनातला अनुभव.
सांगितलं होतं मागे.
आता सांग ना.
आठवत नाही आता मला.
कितने बजे आएंगा तू?
3.
आता तर 2 म्हणत होता.
आता चाललो की जास्त लेट चाललो ना. Bye bye guys.
Bye bye. सगळेजण चालले. कुठे आहे पनीर? फ्रीजमधून काढलं.
मॅरिनेट करत आहे पार्थ पनीर, मशरूम आणि शिमला मिर्च.
चल.
तर फ्रेंड्स, आता 10:30 झालेले आहे आणि मी अशा प्रकारे तयार झालेली आहे. काल मी महालवर गेलेली होती shopping करायसाठी. स्वतःला पॅम्पर करायचं ठरवलेलं होतं यावर्षी की आपण स्वतःचा वाढदिवस छान साजरा करू. म्हणजे मला माहीत नव्हतं आईच्या इथे येण्यापूर्वी की माझा वाढदिवस आहे, माझ्या लक्षातही नव्हतं. पण मग इथे आल्यानंतर म्हटलं चला स्वतःचा वाढदिवस आहे तर आपण आपला स्वतःला खुश करूया. तर म्हणून आम्ही महालवर गेलो होतो ताई आणि मी, आणि मी स्वतःसाठी ड्रेस घेऊन आली आणि हा ड्रेस मी वेअर केलेला आहे. तर छान होतं ते शॉप आणि कलेक्शन पण खूप छान होतं महालवर. एखाद्या वेळेस मी जर जाईल तिथे तर मी तुम्हाला फुल ॲड्रेस देईल. खरंच खूप छान कलेक्शन होतं, पण कुठल्या ड्रेसची मला फिटिंग होत नव्हती. 2 ड्रेस घेऊन आलेली आहे स्वतःसाठी. हा आहे कॉटसेट आणि खूप छान आहे. पूर्ण लुक दाखवते मी तुम्हाला आणि कम्फर्टेबल आहे मेन म्हणजे. आता मी तयार झालेली आहे, बाकीचे पण तयार होत आहे. तयारी झाल्यानंतर छानपैकी सेलिब्रेशन करूच आम्ही. आणि उद्या मी कामठीला जाणार आहे. 11, 11:30पर्यंत निघून जाईल. व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे. उद्या तिथे गेल्यानंतरसुद्धा आपण भेटणार आहोत. चला तर दाखवते तुम्हाला फुल ड्रेस कसा आहे तो. असा कॉटसेट आहे आणि छान आहे, कम्फर्टेबल आहे मेन म्हणजे. तर इथे माझी ताईसुद्धा तयार आहे, आम्ही दोघी तयार आहोत. आईसुद्धा तयार आहे.
तयार.
आई साडी वगैरे घालणार नाही आहे कारण आई गाऊनवरच असते. आणि आईसुद्धा तयार झालेली आहे. ऑलमोस्ट सगळेच तयार होत आहे. 10:30 वाजलेले आहे. आता थोड्याच वेळात केक कट करणार आहोत आम्ही. चला, काय बोलायचं? फर्स्ट टाईम असं झालं ना,
आज माझ्या लहान बहिणीचा वाढदिवस आहे आणि आज हा वाढदिवस आम्ही आईकडे साजरा करत आहोत.
फर्स्ट टाईम असं झालेलं आहे.
First time.
आणि तो योगायोगच आहे आणि देवानेच ठरवलं असेल की आपल्या बहिणीसोबत भावांसोबत तू बर्थडे सेलिब्रेट कर म्हणून. जर मला माहीत असतं माझा बर्थडे आहे तर मग माझ्या लक्षात जरी असतं ना तर मी आली नसते. इथे माझी आईसुद्धा तयार आहे. आणि काही म्हणायचं आहे, तुझ्या पोरीचा वाढदिवस आहे?
माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, ती माझ्या घरी आलेली आहे, त्यामुळे मी आज तिचा वाढदिवस साजरा करणार आहे. बस, नमस्कार.
नमस्कार. किती क्यूट आहे माझी मॉम. गोड क्षण आहे आईसोबतचे, ते मी यूट्यूबच्या माध्यमातून साठवून ठेवणार आहे, नेहमी लक्षात असावं म्हणून.
आमची माई खूप क्यूट आहे म्हणून आम्ही माईला OLX वर ठेवलेलं आहे.
हॅलो दादा.
कोणाला घर घ्यायचं असेल तर कळवा आम्हाला.
हा, तू निघाला?
आता माझ्या आईची तब्येत छान आहे आणि हा आमचा भाचा आहे, याला तयारी कर म्हटलं तरी करत नाही आहे.
मग का तरी स्वयंपाक झाला आणि केकच नाही कापला तर का होता, 12 वाजतील बहुतेक.
बघा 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 गाईज, बघा
बघा काय छान,
बघा.
मग का आता अजून तयारी कोणाची झालीच नाही ना.
चांगल्याने बघा, फटा नको.
एक आहे वेदांत महाराज, तर ते आता तयार होत आहे, तो तयारी करत आहे.
नाही नाही, आता नाही, आम्हीच आहो सगळे, अर्चू मावशी, मी आणि पार्थ आणि बाकीचे हे लोक.
इकडे आमचा पार्थ
हो. हम्म.
तयार आहे.
मी तर सगळ्यात पहिले तयार झालेली आहे. Birthday गर्ल सगळ्यात पहिले तयार झाली.
आपल्या नवऱ्याला म्हणे.
इकडे अंशितासुद्धा तयार आहे. हिचं सकाळचं कॉलेज असते, 8 वाजता जाते ना तू?
हा.
8 वाजता जाते आणि आता आली 8:30ला. आणि पुन्हा कोणत्या क्लासला गेली होती?
ते टायकोंडोचा क्लब होता.
म्हणजे काय असते त्याच्यामध्ये?
मारापिटी.
मारापिटीवाला. वाव, happy birthday Archana, तुझ्यासाठी केक आलेला आहे.
सकट आम्हाला.
हा?
पूर्ण कोण सकट आम्हाला.
Happy birthday dear.
बेटा.
त्याची नाही.
ए अरुणनी अकॅडमी खोलली.
हे असं नाही, असं नाही, असं नका.
ते माझी निघाला नाचो रे.
पनीर मशरूमची भाजी आणि पोळी, लिंबू. आता आम्ही जेवण करतो आहे सगळेजण. आता आम्ही जेवण करतो आणि त्याच्यानंतर मग थोडे पत्ते वगैरे खेळणार आहोत. व्हिडिओ सोबत अशीच कनेक्ट. आता जेवण करते.
गाईस, भाजी एक नंबर हुई है, बस थोडस मीठ कमी आहे.
हे अभिला खूप आवडली भाजी.
फक्त मीठ थोडं कमी आहे.
थोडं मीठ कमी आहे म्हणते, पण खूप टेस्टी झाली म्हणते. अशी पाहिली नाही हॉटेलमध्ये पण नाही भेटत अशी भाजी.
फक्त मीठ थोडं कमी.
नाही.
भाजीबद्दल काय आहे?
जेवताना पाहिजे.
मोबाईल ठेवलं
हो, चांगलं होतं.
मीठ.
पहिल्यांदा पण मीठ
मीठ.
मीठ आणि लसण.
ऑन पॉईंट होतं.
हा, On point.
On point. कमी होतं.
नाही.
माझी मला माहित आहे चांगली झाली होती.
फक्त फक्त थोडं अरे मीठ बद्दल बोल.
नाही, सब बरोबर होतं. सब नाही नाही, सब बरोबर होतं.
मम्मी, भाजी कशी झाली होती?
छान झाली होती, एक नंबर.
एक नंबर ना?
फक्त मीठ बद्दल काही?
नाही नाही, याच्या तोंडात टाकलं मी मीठ
मीठ छान होतं.
Thank you.
किलोभर.
भाजी चांगली झाली, फक्त रसा कमी होता आणि मीठ कमी होतं थोडं.
अजून
ती पार्थनी केलेली.
छान झाली.
फक्त मीठ बद्दल.
खूप जेवली ना तू आज पहिल्यांदा?
रसा कमी होता.
नाही नाही, मीठ बद्दल, मीठ बद्दल.
नाही, मीठ
मीठ वगैरे सगळं व्यवस्थित होतं ना?
रसा.
तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहो घरी. जेवण वगैरे केलं नाही आहे. आता 11:30 वाजलेले आहे. घरी जाईल, घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करेल. आईसाठी आम्ही स्वयंपाक वगैरे करून आलेलो आहोत. ताई पण तिकडनं निघणार आहे आणि इथे पार्थ आणि मी दोघंजणं चाललेलो आहोत घरी. फ्रेंड्स, आता 12:30 झालेले आहे आणि मी घरी आलेली आहे. आणि आनाने जे गिफ्ट पाठवलेलं होतं मला, सरप्राईज गिफ्ट, काय आहे रे बाई हे? वॉच. या वाढदिवसाला मी घरी नव्हते, घरी पार्सल आलेलं होतं आणि तिने फोन केला की तू कुठे आहे. आणि जेव्हा मी आईकडे होते तेव्हा ती म्हणाली की मम्मी इकडे कशी काय आहे वगैरे, कारण फर्स्ट टाईम तिने मला इथे गिफ्ट पाठवलेलं आहे. आता ओपन केलं तुमच्यासमोर. खूप छान वॉच गिफ्ट केलेली आहे तिने मला. जे इंटर्नशिपचे तिला पैसे मिळालेले होते त्या पैशाने तिने मला हे गिफ्ट दिलेलं आहे, फर्स्ट गिफ्ट. आणि खूप छान आहे, खूप छान वॉच आहे आणि मला भरून आलं, डोळे थोडेसे हे झाले पाणावले. अशी वॉच आनाने मला गिफ्ट केलेली आहे. आना, मला गिफ्ट खूप आवडलं, खूप छान आहे गिफ्ट. आणि ही जी आहे पर्स, तर ही अदिती आणि पार्थने मिळून दिलं मला. तर अदिती इथे होतीच नाही, पण छान गिफ्ट दिलेलं आहे. चला आता स्वयंपाक वगैरे करून घेणार आहे.